नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज भेळ खाऊ वाटायला लागली, त्यामुळे म्हटलं चला घरात आहे सगळं सामान साहित्य, म्हटलं करा आपली घरी भेळ. आणि मला खायची होती मटकीची भेळ, मटकी भेळ. त्यासाठी मी मटकी घेतलेली आहे, जरा मीठ टाकून शिजवून घेतलेली, थोडीशी शिजवली मटकी. इथं घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू टाकण्यासाठी. इथं थोडासा फरसाणा टाकायचा, इथं शेव, इथं <laughs> भरणीच घेतलेलं आहे तिखट आणि इथं मीठ. चला, अशी जय्यत तयारी केलेली आहे भेळसाठी. कसं आहे? वा वा वा. हे आणि हे चिरमुरे घेतलेत महत्त्वाचे, छान आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कांदा. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा टाकायचा, मी जास्त चिरला आहे, वरून पण टाकायला. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, छानपैकी लिंबाचा रस टाकते. चिंचेचं पाणी टाकतात पण आता लिंबानं पण येते मस्त चव. लिंबू, थोडासा फरसाणा टाकते. फरसाणा, आपल्या आवडीनुसार तिखट, किती तिखट पाहिजे त्यानुसार तिखट आणि मीठ. आ हा हा हाताच काय छान दिसतंय. आणि थोडीशी शेव टाकते, कारण काही वरून टाकणार आहे मी. आता करूया मस्तपैकी मिक्स. त्याच्यात मिक्स होण्यासाठी थोडीशी टाकते आपली ही मटकी पण, शिजवलेली मटकी. खूप काय काय ठिकाणी इतकी मटकीची भेळ छान मिळते ना, तिकडं पुणे जिल्ह्यात ती छान मिळते मला. आणि ते इकडं आमच्या इकडं मिळत नाही सहसा. भेळ सगळीकडे मिळते पण मटकी भेळ खास करून. आता हे सगळ्या मिक्स होऊ द्या छान. त्यात चिंचेच्या पाण्यानं ते अजून टेस्ट आली असते, पण असू द्या, लिंबू आहेच की आंबटपणाला. आहा, मस्त झालं आहे, छान. घेऊयात आता.
हा, मस्तपैकी भेळ, थोडासा वरून कांदा, थोडासाच फरसाणा, थोडी कोथिंबीर आणि महत्त्वाची आपली मटकी. हा हा, मटकी आणि वरून आता माझ्या हातालाच लागली, ओला हात झालाय, सेव. वा, मस्त घरगुती पद्धतीने केलेली आहे मटकीची भेळ. कशी आहे? छान ना? <laughs> मस्त दिसते. तर टेस्टला कशी लागते खाते आणि सांगते. लिंबू तर आपण टाकलेलंच आहे, थोडंसं अजून टाकते. हा हा हा, मस्त बनवलेली आहे घरगुती पद्धतीने आपली मटकीची भेळ. चला या खायला. छान दिसतंय बरं का. <laughs> सगळे सामान होतं घरात, म्हणजे बघू शकताय. चलो या मस्त मटकीची भेळ खायला.